वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवीन देही. श्रीमद भगवद्गीता अध्याय दुसरा, श्लोक बावीसावा. तर जसे मनुष्य ज्याप्रमाणे जीर्ण वस्त्रांना टाकून दुसरी नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे देही जीर्ण शरीराला टाकून दुसऱ्या नव्या देहात तो शरीरात जातो. तर वासांसी म्हणजे या यामध्ये कसं सांगितलंय की जसं की धीर पुरुष देहांतराच्या म्हणजे देह सोडून दुसरा देह करण्याच्या प्राप्तीविषयी शोक करत नाही. आता त्याचच विषयाचं उदाहरण देऊन असं सांगतात की जुन्या वस्त्राचा बदल करताना मनुष्याला शोक होत नाही. वर आपण नवीन शरीर धारण घेतलं, नवीन वस्त्र घातलं तर आपल्याला आनंद वाटतो. मनुष्य कपडे बदलतो परंतु मन पशु कपडे बदलत नाही, पक्षी कपडे बदलत नाहीत. म्हणून या ठिकाणी नर हा शब्द घेतलाय. मनुष्य योनीचे वाचक असं नर हा ह्यांनी शब्द या ठिकाणी घेतलेला आहे. तर असं विचारपूर्वक तसं जर आपण पाहिलं तर आपण आयुष्यात प्रत्येक क्षणाक्षणाला समाप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला आपलं शरीर जीर्ण आणि क्षीण होत आहे. प्रत्येक क्षणाला आपण मरत आहोत. हे शरीर एक क्षणसुद्धा स्थिर राहत नाही. जसे तरुण झाल्याने कौमार्यावस्था प्राप्त होते आणि कौमार्यावस्था प्राप्त झाल्यावर निरंतर नष्ट होत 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 आपण हळूहळू वार्धक्याकडे जात असतो. परंतु तिकडे लक्ष न गेल्याने प्रत्येक क्षणाला आपण मृत्यूकडे वाटचाल करत आहोत याचे आपल्याला स्मरण होत नाही. हीच खरी वास्तविक असावधानी आहे. तर जसं जसं आपलं शरीर जी जीर्ण होतं आणि मग हळूहळू ते जीर्ण होऊन वर्ध वार्धक्याला येतं, तेव्हा ते शरीर संपून नवीन जन्म घेतला जातो. म्हणजे आपला जन्म कशाशी संबंधित आहे तर प्रकृतीशी संबंधित आहे. मनुष्य जुन्या वस्त्रांना सोडून नवीन वस्त्र परिधान करतो, म्हणजे देही नव्या जुन्या देही जुन्या शरीराचा त्याग करून नवीन शरीरात प्रवेश करतो. जुन्या शरीराला सोडणे म्हणजे आपण मरण म्हणतो, मृत्यू म्हणतो, आणि नवीन शरीर धारण करणे त्याला आपण जन्म म्हणतो. ह्या दोन्ही गोष्टी जन्म आणि मरण हे प्रकृतीशी संबंधित आहेत. आणि या देही जुन्या शरीराला टाकून आपापल्या कर्मानुसार अंतकाली चिंतनानुसार नवनवीन शरीरांना आपण प्राप्त होत असतो. मग आपल्याला असं म्हणता येईल की थोडेच वृद्ध माणसं मरतात, कधी कधी लहान मुलंही मरतात, तरुणही मरतात. मग केवळ म्हाताऱ्यांचेच जीर्ण जीर्ण शरीर होतात का? तर नाही. प्रत्येक क्षणी आपलं आयुष्य हळूहळू हळूहळू संपत आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
आता आणखी एक प्रश्न आपल्यामध्ये निर्माण होतो की जुने कपडे टाकून जेव्हा आपण नवीन प्रस्त कपडे वर धारण करतो आपल्याला खूप आनंद वाटतो, परंतु मग श जुने शरीर टो सोडून नवीन शरीर धारण करताना आपल्याला दुःख का होतं? आपल्या मनात समाधान का राहत नाही? कारण शरीराच्या मृत्यूचे जे दुःख होते ते मृत्यूमुळे होत नाही, तर जिवंत राहण्याची इच्छा आपल्यात असते. मी जिवंत राहावं ही आत इच्छा असते आणि या शरीरामध्ये आपलं मन पूर्णपणे चिकटलेलं असतं, म्हणून मृत्यूच्या समयी आपल्याला दुःख होतं. कारण आपलं शरीर आपलं जे आपला आत्मा जो आहे तो आपल्या शरीराला पूर्णपणे स्वतःचा समजत असतो आणि त्या समजण्यामुळं, ते एकात्मतेमुळं त्याला दुःख वाटतं की मी हा देह सोडून जातोय. उलट आनंद वाटला पाहिजे की मी जुने शरीर टाकतोय, जुने वस्त्र टाकतोय आणि नवीन वस्त्र, चांगलं वस्त्र धारण करतोय. परंतु अज्ञानी ज्ञानी माणसामध्ये ही दृष्टी असते, पण अज्ञानी माणसाला मात्र संयाती गृह्णाती म्हणजे धारण करणं आणि संयाती म्हणजे सोडणं या दोन्ही क्रियाला तो भेद मानतो, तो अज्ञानामुळं होतोय. येथे भगवंताने कपडे परिधान करणं म्हणजे गृह्णाती धारण करणं असं म्हटलं आणि शरीराचा त्या शरीराचा धारण करायला संयाती असं म्हटलं गेलं आहे. तर जसं आपल्या मनामध्ये अनादिकालापासून जन्म मरणाची ही क्रिया चालू आहे आणि ही क्रिया का चालू आहे? कारण का आपण आपल्या शरीराला स्वतःचं मानतो. आपला आत्मा जो आहे हा शरीराला स्वतःचा मानून त्या त्यानुसार तो कर्म करत असतो आणि प्रत्येक देहामध्ये असताना हा व्यक्ती, आपण मनुष्य नवनवीन वस्तू इच्छितो, तर भगवाने त्याला नवनवी वस्तू शरीराची सामुग्री देत राहतात. शरीर जीर्ण झाले तर भगवान त्याला नवीन शरीर देतात. म्हणून नवनवीन इच्छा करणे हेच जन्ममरणाचे कारण आहे. नवनवीन इच्छा करणाऱ्यातला अनंत कालापासून नवनवीन वस्तू मिळत राहतात. मनुष्यात एक इच्छाशक्ती आहे आणि एक प्राणशक्ती आहे. इच्छाशक्ती शिल्लक असताना प्राणशक्ती नष्ट झाली तर नवीन जन्म होतो आणि इच्छाशक्ती राहिली तर प्राणशक्ती नष्ट झाली तरी पुन्हा जन्म होत नाही. म्हणून या कोणताही दृष्टांत केवळ अंशात घडतो, संपूर्णपणे घटत नाही. जेथे जीर्ण वस्त्र टाकून नवीन वस्त्रे बदलण्याचा दृष्टांत आहे, हाही केवळ अंशात घटत आहे. मनुष्य अनेक वस्त्रे धारण करतो आणि केल्यावरही एकच राहतो. तो संयम अनेक योनी तसंच तो आत्मा संयम योनी अनेक योनीमध्ये शरीर धारण केल्यावरही जशाच्या तसा एकच राहतो. तसेच म्हणून जसे जीर्ण वस्त्रे बदलल्याने आपण मरत नाही आणि नवीन वस्त्रे धारण केल्याने आपण जन्मत नाही, तसेच जीर्ण शरीराला सोडल्याने आपण मरत नाही आणि नवीन शरीराला धारण केल्याने आपण जन्मत नाही. हेच यामागचे तात्पर्य आहे.